काय ग, काय झालं, काय बघतेय
मला वाटतं ना सध्या रात्री उंदीर येतो इथे.
इथे?
हे बघ.
हो ग. तर किचनमध्ये हा जो आमचा स्टोरेज एरिया आहे तिथे आम्हाला वाटतंय की उंदीर येऊन जातोय. तुम्ही बघू शकता इथे खुणा, कुठल्या खुणा आपण ओळखतो उंदराच्या त्या सगळ्यांना माहिती असेलच. आणि इथे सुद्धा काहीतरी कुरतडून ठेवलेलं आहे. अरे हे बघ, वर पूर्ण एसीची वायर कुरतडून ठेवली आहे, हे बघ पूर्ण.
आणि उंदराची अजून एक खूण आम्हाला इथे जाणवते, ते म्हणजे आमच्या एसीचं जे बाहेर आउटलेट आहे ते सुद्धा त्याने कुरतडून ठेवलंय. आणि आतमध्ये तुम्ही इथे बघू शकता ते कुरतडलेलं सगळी वायरचे तुकडे किंवा छोटं छोटं प्लास्टिक आता खाली पडतंय.
नाही नाही, इथे आत नसेल तो.
हे बघ कसं सगळं कुरतडून ठेवलंय.
हो ना. आणि आता यावर लवकरात लवकर आम्हाला काहीतरी उपाय शोधावा लागणार आहे.
आई, उंदीर कुठे आला?
हा बोल. हे बघ इथे आम्हाला वाटतंय, बघ सगळं कसं खाली पडतंय.
म्हणजे असं वाटतंय आम्हाला.
मी आवाज करून दाखवू का?
कसा करतो उंदीर?
कसं? हा अरे हाच उंदीर मामा.
हा <laughs> तूच आहेस का मग उंदीर बाबा?
हे बघ.
नुसता उपद्व्याप आहे हा आता, हा नुसता उपद्व्याप झालाय.
हा
आणि आतापर्यंत आम्हाला फक्त वाटत होतं की उंदीर बहुतेक आलेला आहे, पण आता बऱ्याच दोन तीन ठिकाणी बघितल्यानंतर आम्हाला वाटतच आहे की तो येतोच आहे उंदीर. सो काहीतरी आता जसं पुष्कर म्हणाला उपाय करायला लागणार आहे. आणि थोडंसं आम्ही जुन्या घरी राहायचो ना, तिथे उंदीर यायचा, तर तसा थोडासा अनुभव आहे, पण आता त्याला सुद्धा बरीच वर्ष झाली आहेत. सो आता काय काय करायचं, आणि नाहीतर पिंजरा मिळतो. एक दोन उपाय आम्ही बघितले होते की मिरची ठेवायची किंवा पावडर ठेवायची असते, काही गोळ्या मिळतात त्या ठेवायच्या. त्यात आणि आमचं होतंय काय, ही जर आमची तुम्ही विंडो बघितली तर फ्रेंच विंडो आहे, सो पूर्ण ओपन आहे. जरा जरी थोडीशी ही खिडकी उघडी राहिली तर तो उंदीर डायरेक्ट घरात येऊ शकतो, आणि घरात आला तर तर मात्र काही खरं नाही. आणि सेम आमचं किचनच्या सुद्धा खिडकीचं होतं, आणि त्यात तो उंदीर आम्ही जरी वर राहत असलो तरी पाईपावरती चढून येतो, त्याच्यामुळे ती जरी खिडकी उघडी राहिली तरी तो किचनमधनं आतमध्ये येऊ शकतो. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टींची आता का म्हणजे त्याचा उपाय होईपर्यंत तरी काळजी घ्यायला लागणार आहे. प्लस ह्या आमच्या टेरेसमध्ये मी कपडे वाळत घालते, काही थोडंसं सामान आहे तिथे सुद्धा आम्ही जी आम्हाला जागा मिळालेली आहे खिडकीमध्ये तिथे काही थोडंसं स्टोरेज करून ठेवलेलं आहे. सो आता त्या सगळ्या गोष्टींवरती विचार करायला लागणार आहे. पण आत्ता तरी मला हा जो काही सगळा पसारा झाला आहे तो आवरायला लागणार आहे. प्लस आता मी हे आवरते आणि आम्ही जरा ए सी सुद्धा लावून बघणार आहोत, कारण त्यांनी डायरेक्ट इथे वायर कुरतडलेली आहे. सो तो आता ए सी लागतोय का नाही लागत आहे हे सुद्धा आम्हाला बघायचं आहे. ए सी आता लावून बघतेच आहे मी, पण त्याआधी मी वळते स्वयंपाकाकडे, कारण ह्या सगळ्यात भरपूर वेळ गेलाय. सो पहिले पटकन आता स्वयंपाक करून घेते.
अंकिता, पार्सल आलंय.
आलं का ते?
हो आलं. हे
मेन त्याच्याशिवाय जेवण नाहीये.
हो.
<laughs>
आणि आजचे वेदर अपडेट्स, इथे सॉलिड थंडी पडली आहे बदलापूरला. सकाळी अकरा डिग्री सेल्सिअस तापमान होतं, त्यामुळे प्रचंड सर थंडी आहे.
बापरे, मी <laughs> राहू आणि मी स्कूलला राहूला सोडायला खाली गेलो ना, बापरे, राहूचं कसं होत,
सर्दी आहे म्हणणार होतो मी. राहू थंडी ना आज खूप?
अकरा डिग्री होती.
किती?
अकरा.
अकरा डिग्री होते.
राहूचं तोंड कसं होत होतं?
कसं होत होतं?
<laughs> सकाळपासून आज स्वयंपाक काय करूया हा मोठा प्रश्न होता, पण माझ्याकडे पनीर आहे, पण त्या पनीरपासून पण काय करूया, सो म्हटलं चला आज पालक पनीर बनवूया, पण त्यासाठी पालक नव्हता माझ्याकडे आणि आज सकाळपासून काही बाहेर पडणं झालेलं नाहीये, म्हणून मी या सगळ्या भाज्या आज ऑनलाईन मागवल्या आहेत.
असं.
मग त्याबरोबर जरा मी ह्याच्यात असेल दूध आहे, फुलं मागवली आहेत ही. आजचा स्वयंपाकाचा प्रश्न जरी सुटला तरी उद्या काय करायचा हा आहे, सो त्यासाठी मी मागवली आहे भेंडी, अर्धा किलो भेंडी मागवलेली, सो यात सुद्धा भेंडीच आहे. फ्रूट म्हणून हे ऑरेंज मागवली आहे.
Orange orange orange.
orange ऐकलं बघ याने लगेच.
आणि टी शर्ट पण ऑरेंज घातला असताना, त्याचा फेवरेट फ्रूट ऑरेंज आणि टी शर्ट पण ऑरेंज कलर.
<laughs> येस देते थांबा.
आणि पॉपकॉर्न पण हवे.
पॉपकॉर्न पण हवंय,
पॉपकॉर्न पण हवे?
हा,
दोघंही सेम बोललो.
पॉपकॉर्न पण हवे. डिमांड.
देते थांब. बरं आहे, जरा स्वयंपाक होईपर्यंत थोडंसं काहीतरी तोंडात टाकायला होईल. तू पण खाणार का पुष्कर?
हा दे ना.
ऑरेंज.
हा, बाटलीचा कलर पण ऑरेंज,
हे
बाटली आणलीस का?
हा
काल राहूची वॉटर बॉटल एक्सचेंज झाली होती त्याच्या फ्रेंड बरोबर, आणि आज फायनली ती आलेली आहे परत घरी.
प्लेट पण ऑरेंज. <laughs> आज
प्लेट पण ऑरेंज, सगळं ऑरेंज.
ऑरेंज.
हा बरोबर कॅरेट.
हा कॅरेट पण ऑरेंज.
ये राहू थांब, हा घेते.
एकीकडे अंकिता लंचची तयारी करते आणि तेवढ्यात आम्हाला कॉफी प्यायचा मूड झालाय, सो त्यासाठी कॉफी ठेवली अंकिताने इथे. आता कॉफीसाठी पाणी उकळलंय, दूध उकळलेलं आहे. कुठे पडला?
मशीनच्या खाली गेला वाटतं.
मागे गेला.
हो, आज काय खरं नाहीये, स्वयंपाक सोडून सगळं चाललंय. बघ जरा तू तिकड, हा बघ दिसतोय का बघ.
या साईडने घे. हा घेच या साईडने, इथून घेच. हा हा बघ दिसला इथे. थांब, इथून येईल मला.
ये.
हो हा घे,
हा, ह्याच्यात पॉपकॉर्न करते आता मी.
हे घे. आणि इथे आता आपले पॉपकॉर्न सुद्धा तयार होत आहेत. एकीकडे जसं म्हटलं लंचची तयारी सुरू आहे.
भेंडी धुवून ठेवायची आहे मला, त्याच्यासाठी या चाळणीत घेतली आहे. फुलं काढून ठेवली आहेत, ती फ्रीजमध्ये ठेवते. एकीकडे तिथे मी कणिक सुद्धा काढून ठेवली आहे, कणिक भिजवते.
येत आहेत.
आणि कॉफी आता आपली तयार झालेली आहे. आम्ही पटकन आता कॉफी पिऊन घेतो.
कॉफी पितोय तोपर्यंत पटकन हा पालक मी इथे एकीकडे गॅसवरती शिजायला ठेवते, म्हणजे आमची कॉफी होईपर्यंत तो शिजेल की मला पटकन पालक पनीर करता येईल.
पालक एकदम फ्रेश दिसतोय ना?
एकदम मी पण भेंडी पण एकदम फ्रेश भाजी आली आहे सगळी.
हो.
पालक धुवून घेतलाय मी, आता इथे शिजायला ठेवते.
हे बंद करू का गॅस?
हा, गॅस बंद कर. पालक इथे आपला गार होतोय तोपर्यंत जसं मगाशी मी म्हटलं की आपल्याला एसी लावून बघायचं आहे की एसी आमचा चालू होतोय की नाही, ते ते पटकन बघून घेतो आम्ही आता.
आहे, लागतोय व्यवस्थित आहे.
हवा बघा आधी, हवा येते की नाही.
हा
फ्लॅट कुठे खाली होतोय?
हा काय झाला?
झालं बाबा, हवा येते का बघा आधी. <laughs>
येते, पण एकदा चेक करायला लागेल आपल्याला. कुठली वायर कुरतडली माहिती नाही ना, त्यामुळे सर्व्हिसिंग एकदा करून घ्यायला
तेच
मला बघू नाही
लागणार आहे.
ये बघू दे, ये
काय
हवा येते की नाही बघ.
येते का?
हो.
येते, गार वाटलं.
येते ना.
<laughs> चल ये,
चला तर एसी तरी आत्ता तरी व्यवस्थित सुरू आहे, पण वायर कुठली कुरतडली आहे, कशी कुरतडली आहे, किती कुरतडली आहे हे एकदा आम्हाला सर्व्हिसिंग करून घ्यायला लागणार आहे.
नशीब
ते आम्ही लवकरच घेऊ.
करून घेऊ आता लगेच. पालक, मिरची आणि आलं ह्याची प्युरी इथे आता आपली तयार झालेली आहे. पटकन आता मी ते फोडणीला देते. पालक पनीर आता एकीकडे आपलं होतंय तोपर्यंत मी आता पटापट पोळ्या सुद्धा करायला घेते आणि मग आम्ही जेवायला बसणार आहोत. आणि मगाशी जसं म्हटलं की उंदरांवरती काहीतरी उपाय करायला लागणार आहे, सो त्यातलं एक काहीतरी आज रात्री आम्ही करून बघणार आहोत. सो रिझल्ट काय येतो हे नक्कीच तुमच्याबरोबर अपकमिंग ब्लॉगमध्ये शेअर करेन. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. See you again, bye.